नेक्स्ट is प्रादेशिक पक्ष.
विशिष्ट प्रदेशाच्या वेगळेपणाचा अभिमान बाळगणाऱ्या आणि त्याचा विकास व्हावा म्हणून सत्तेच्या स्पर्धेत उतरणाऱ्या राजकीय गटांना प्रादेशिक पक्ष म्हणतात.
आता प्रादेशिक पक्षाची व्याख्या करायची असेल तर एक विशिष्ट प्रदेशामध्ये वेगळा अभिमान बाळगणारे, मग ते त्या प्रदेशातील लोकांच्या संदर्भात, भाषेच्या संदर्भात, आहे की नाही, तर विकासाच्या संदर्भात अभिमान बाळगायचा आणि फक्त आपल्याच प्रदेशाचा विकास व्हावा म्हणून सत्तेच्या स्पर्धेत उतरणाऱ्या जो राजकीय गट आहे त्याला काय म्हणतो आपण?
प्रादेशिक पक्ष.
प्रादेशिक पक्ष.
त्यांचा प्रभाव त्या त्या प्रदेशापुरता मर्यादित असतो.
आणि प्रादेशिक पक्ष हे राष्ट्रीय पक्षासारखे पूर्ण देशामध्ये प्रभुत्व असतं का त्यांचं? नाही. तर त्यांची जी प्रभाव आहे तो फार मर्यादित स्वरूपात असतो आणि जेवढ्या प्रदेशात तो पक्ष आहे तेवढ्याच प्रदेशापुरता त्यांचा प्रभाव असतो.
तरीही आपल्या प्रदेशात प्रभावी भूमिका घेऊन ते राष्ट्रीय राजकारणावर आपली छाप पाडतात.
आता जरी ते प्रादेशिक असतील, विशिष्ट प्रदेशापुरताच त्यांचा प्रभाव असेल, परंतु त्यांची जी छाप आहे ही राष्ट्रीय राजकारणावर सुद्धा पडत असते. कारण कधी कधी काय होतं की एकच पक्षाची सरकार येईल याचं गॅरंटी असते का? नाही. कारण आपण पाहिलं भारतामध्ये एक पक्ष पद्धती आहे का? नाही. तर बहुपक्ष पद्धती आहे की नाही? तर आघाडीचं सरकार म्हणतो आपण. तर जसं की आपण पश्चिम बंगाल घेतलं, पश्चिम बंगालमध्ये एखादा प्रादेशिक पक्ष ॲक्टिव्ह आहे आणि त्यांचे जर 15-20 खासदार येत असतील तर अशा वेळेस राष्ट्रीय राजकारणामध्ये त्यांचं काय झालं, त्या ठिकाणी छाप पडली ना, आहे की नाही?
प्रादेशिक पक्ष प्रादेशिक समस्यांना प्राधान्य देतात.
प्रादेशिक पक्षाचं वैशिष्ट्य आहे की त्यांनी राष्ट्रीय समस्यापेक्षा त्यांना त्यांच्या प्रदेशाच्या समस्येला ते जास्त महत्त्व देतात. प्राधान्य म्हणजे जास्त महत्त्व देणे.
आपल्या देशाचा विकास करण्यासाठी त्यांना केवळ अधिकारांऐवजी स्वायत्तता आवश्यक वाटते.
आणि प्रदेशाचा विकास करण्यासाठी केवळ अधिकाराऐवजी त्यांना काय वाटते? स्वायत्तता. स्वायत्तता म्हणजे काय की स्वतःच्या मनासारखे, स्वतःच्या विचारासारखे जे आहेत तर तेच म्हणजे त्या संदर्भात विकासाचा ते विचार करतात अधिकाराऐवजी.
संघ शासनाला सहकार्य करत आपले स्वायत्ततेचे क्षेत्र अबाधित ठेवण्याचा प्रादेशिक पक्ष प्रयत्न करतात.
आणि जे देश पातळीवर जे संघ शासन असतं त्यांना तर ते सहकार्य करतात, मात्र त्यांची जी स्वायत्तता आहे तर त्या स्वायत्ततेचे क्षेत्र अबाधित ठेवण्याचा त्यांचा सतत काय असतो, प्रादेशिक पक्षाचा प्रयत्न असतो.
तसेच प्रादेशिक समस्या प्रादेशिक पातळीवरच हाताळाव्यात.
हां, हे पण तितकंच खरं आहे की प्रादेशिक समस्या ज्या आहेत हे प्रादेशिक पातळीवरच काय व्हायला पाहिजे, हँडल व्हायला पाहिजे, म्हणजे हाताळायला पाहिजे.
सत्ता ही त्या प्रदेशातील व्यक्तींच्याच हाती असावी.
आणि विशेष म्हणजे एखाद्या प्रदेशाची नेमकी अडचण काय आहे हे प्रादेशिक सत्तांनाच माहीत असतं आणि म्हणून जी सत्ता आहे ही प्रदेशातील व्यक्तींच्याच हाती असावी.
प्रशासनात आणि व्यवसायामध्ये त्या प्रदेशाच्या रहिवाशांना अग्रक्रम दिला जावा असा आग्रह प्रादेशिक पक्षांचा असतो.
आणि प्रशासन असेल, व्यवसाय असेल, नोकऱ्या असेल, तर यामध्ये जे स्थानिक रहिवासी आहे त्यांच्या प्रदेशाचे, तर त्यांनाच जास्त महत्त्व दिलं गेलं पाहिजे असं आग्रह कोणाचा असतो? प्रादेशिक पक्षाचा. जसं की आता आपलं महाराष्ट्र आहे, तर महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त ज्या काही नोकऱ्या असतील सरकारी, त्या आपल्याच मराठी माणसाला मिळावं महाराष्ट्रातल्या, असा प्रादेशिक पक्षांचा काय असतो? आग्रह असतो. त्यानंतर भारतातील प्रादेशिक पक्षांचे बदलते स्वरूप.
स्वातंत्र्योत्तर काळापासून भारतात प्रादेशिक पक्ष अस्तित्वात आहे, परंतु त्यांच्या स्वरूपात आणि भूमिकेत मात्र महत्त्वाचे बदल झाल्याचे दिसते.
आता स्वातंत्र्योत्तर काळापासून जर पाहिलं आपण तर भारतात प्रादेशिक पक्ष हे 1947पासून अस्तित्वात आहे, परंतु त्यांचं स्वरूप आणि त्यांची जी भूमिका आहे ते थोडंसं बदललेलं आहे. कशा स्वरूपात पाहून घेऊ आपण.
सुरुवातीच्या काळात प्रादेशिक अस्मितांमधून काही फुटीर चळवळी निर्माण झाल्या.
आता सुरुवातीच्या काळात जर पाहिलं आपण तर प्रादेशिक अस्मिता म्हणजे फक्त आपल्या प्रदेशापुरता विचार केल्यामुळं काय झालं, फुटीर चळवळी म्हणजे देशामध्येच फुटीर चळवळी तयार झाल्या, म्हणजे एक वेगळी विचारसरणी.
स्वतंत्र खलिस्तान, द्रविडस्थान अशा मागण्यांचा हेतू संघराज्यातून बाहेर पडून स्वतंत्र देश निर्माण करण्याचा होता.
आणि ही फुटीर चळवळ म्हणजे एक प्रकारे देशाचं जे एकजूट आहे त्याला भेदणारी होती. पहा, जसं की स्वतंत्र खलिस्तानची मागणी करणे, स्वतंत्र द्रविडस्तानची मागणी करणे, तर जसं की यांनी चक्क संघराज्यातून बाहेर पडून स्वतंत्र देश निर्माण इथपर्यंत काय झाली, प्रादेशिक अस्मिता त्यांची वाढली होती.
पंजाब, तामिळनाडू, जम्मू आणि काश्मीर येथील प्रादेशिक पक्षांची उदाहरणे या संदर्भात देता येतील.
आणि यामध्ये पंजाब, तमिळनाडू, जम्मू काश्मीर येथे काही प्रादेशिक पक्ष आहेत की त्यांनी फुटीर चळवळी त्या संदर्भात निर्माण केल्या आहेत या राज्यामध्ये.
प्रादेशिक पक्षांच्या भूमिका हळूहळू बदलू लागल्या.
मात्र आता तशा भूमिका नाहीत, तशा भूमिका आता हळूहळू काय व्हायला आहे, बदलत आहे, चेंज होत आहे.
स्वतंत्र राज्याच्या मागणीऐवजी त्यांना अधिक स्वायत्तता मिळावी म्हणून प्रयत्न सुरू केले.
आता पहा, अगोदर 25 राज्य होते, नंतर 28 आणि आता किती झाले, 29 राज्य झाले. म्हणजे प्रादेशिक स्वतः स्वतंत्र राज्याची मागणी बऱ्याच वेळेस झाली पहा, पण आता त्याऐवजी अधिक स्वायत्तता म्हणजे मनासारखा कारभार मिळावा यासाठी काही प्रादेशिक पक्षांचे प्रयत्न चालू आहे.
हा प्रादेशिक पक्षांच्या विकासातील दुसरा टप्पा होय. या टप्प्याची सुरुवात साधारणतः 1990 नंतर झाली.
आणि प्रादेशिक पक्षांनी स्वतंत्र राज्याच्या ऐवजी कशाची मागणी केली आता, स्वायत्तता, आणि याची सुरुवात साधारणतः 1990 नंतर झाली.
आपल्या प्रदेशाच्या विकासासाठी आपल्या प्रदेशातील रहिवाशांना राज्यात आणि केंद्रात सत्ता मिळावी अशी भूमिका प्रादेशिक पक्ष आता घेऊ लागले. उदाहरणार्थ शिवसेना, तेलुगू देसम.
आणि आपल्या प्रदेशाच्या विकासासाठी आपल्या प्रदेशातील जे रहिवासी आहेत त्यांना राज्यामध्ये पण सत्ता मिळावी आणि केंद्रामध्ये पण सत्ता मिळावी अशी भूमिका आता प्रादेशिक पक्ष घेऊ लागले आहे. जसं की शिवसेना एक पक्ष आहे महाराष्ट्रातला, त्यानंतर साऊथ इंडियामधला तेलुगू देसम. तर हे असे पक्ष आहे हे राज्यामध्ये पण प्रभावी आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा सत्ता मिळावी या हेतून त्यांचा प्रयत्न चालू असतो.
ईशान्य भारतातील प्रादेशिक पक्षांच्या विकासाचा एक वेगळा कल दिसतो.
त्यानंतर आपण ईशान्य भारतामध्ये जर गेलो आपण तर तिथले सुद्धा प्रादेशिक पक्ष जे आहे ना, तर त्यांच्या विकासाचा एक वेगळा कल आहे.
या प्रदेशांमधील राजकीय पक्षांनी फुटीरतेच्या मागण्या सोडून दिल्या व त्यांनी स्वायत्ततेची मागणी करण्यास सुरुवात केली.
आणि सुरुवातीच्या काळात जर पाहिलं तर त्यांच्यामध्ये सुद्धा फुटीरतेच्या मागण्या होत्या, परंतु आता जर पाहिलं त्यांनी तर त्यांनी स्वायत्ततेची मागणी केली की आम्हाला जास्तीत जास्त स्वतःहून अधिकार द्या.
ईशान्य भारतातील सर्व प्रादेशिक पक्ष टप्प्याटप्प्याने मुख्य राष्ट्रीय प्रवाहात येत आहेत.
आणि ईशान्य भारतातील जेवढे काही प्रादेशिक पक्ष असतील तर हळूहळू ते सर्वच्या सर्व जे पक्ष आहेत हे आपल्या देशाच्या मुख्य राष्ट्रीय प्रवाहामध्ये टप्प्याटप्प्याने येत आहेत.
थोडक्यात सांगायचे झाल्यास भारतातील प्रादेशिक पक्षांचा प्रवास फुटीरता, स्वायत्तता आणि मुख्य राष्ट्रीय प्रवाहात सामील होणे अशा टप्प्यांमधून झाला आहे.
मग आता तीन टप्पे आपण पाहिले प्रादेशिक पक्षांचे. सुरुवातीला त्यांनी वेगळ्या देशाचीच मागणी केली, त्याला आपण काय म्हणू, फुटीरता चळवळ. त्यानंतर दुसरी मागणी, त्याच्यानंतर जी 1990 नंतरचा टप्पा पाहिला आपण तो कोणता होता, स्वायत्तता, की आम्हाला जास्तीत जास्त काय करा तुम्ही अधिकार द्या. आणि आता राष्ट्रीय पातळीवर जे काही राष्ट्रीय प्रवाह असेल तर मुख्य राष्ट्रीय प्रवाहात सामील होणे असा त्यांनी आता काय घेतलेली आहे, भूमिका घेतलेली आहे. म्हणजे त्यांची भूमिका टप्प्याटप्प्याने काय होत गेली आहे, बदलत गेली आहे.
तसेच राष्ट्रीय राजकारणातही त्यांचा प्रभाव वाढला असून आघाडीचे शासन हा त्याचा एक परिणाम आहे.
आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये जर पाहिलं आपण तर त्यांचा प्रभाव वाढलेला आहे. जसं की तेलुगू देसम, शिवसेना वरील जे रेफरन्स दिले ना, त्यांचे काही खासदार जे आहेत हे आपापल्या राज्यातून निवडून येतात आणि निश्चितच सत्ता स्थापनेमध्ये त्यांचेसुद्धा काय आहे, एक महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यामुळं आघाडीचे शासन निर्माण करण्यामध्ये निश्चितच प्रादेशिक पक्षांची एक महत्त्वाची भूमिका असते.
भारतात अनेक प्रादेशिक पक्ष आहेत.
आता प्रादेशिक पक्षांची आपण नाव घेत बसलो तर ते इन्फायनाईट बोललं तरी चालेल, आहे की नाही?
सर्व पक्षांची माहिती येथे घेणे शक्य नाही. म्हणूनच आपण भारताच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर अशा क्षेत्रांमधील काही प्रातिनिधिक पक्षांची ओळख करून घेणार आहोत.
आणि सर्वच पक्षांची माहिती घेणं शक्य नाही, म्हणून आपण भारताचे चार झोन करू. पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर असे चार झोन किंवा चार क्षेत्र म्हणू आपण. तर यातले जे प्राथमिक स्वरूपाचे म्हणजे जे जास्त कार्यशील असतील अशा काही पक्षांची आपण ओळख करून घेणार आहोत. आता सर्वप्रथम आपण शिवसेनेबद्दल जाणून घेऊ.
महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय पक्ष 1966मध्ये स्थापना.
आणि 1966मध्ये शिवसेना पक्षाची स्थापना झालेली आहे आणि हा महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकीय पक्ष आहे.
मराठी माणसांच्या हक्कांची जपणूक, मराठी भाषेचे संवर्धन, परप्रांतीयांना विरोध.
आलं स्वायत्तता याच्यामध्ये. महाराष्ट्रातील राहणारा प्रत्येक माणूस म्हणजे कोणता? मराठी माणूस. तर यांच्या हक्क जे आहे त्या हक्काची जपणूक कुठेतरी व्हायला पाहिजे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राची जी राजभाषा आहे है ना, तर ती मराठी भाषा, हिचं संवर्धन व्हायला पाहिजे. मग ते चित्रपट असू द्या, त्यानंतर कादंबरी, साहित्य आहे की नाही, संमेलन, हे सगळ्या ठिकाणी मराठी भाषेचं वर्चस्व वाढलं पाहिजे. त्यानंतर जे आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये इतर राज्यातून बरेच जण जे आहेत ते व्यवसाय, काम यासाठी येत असतात है की नाही, नोकरी. तर अशा परप्रांतीयांना या पक्षाचा काय आहे, विरोध आहे.
1995मध्ये भारतीय जनता पक्षाशी युती करून शिवसेना हा पक्ष सर्वप्रथम महाराष्ट्रात सत्तेवर आला.
आता जरी यांची स्थापना 1966मध्ये झाली असेल, परंतु हा महाराष्ट्रात सर्वप्रथम सत्तेवर कोणत्या वर्षी आला, तर ते वर्ष कोणतं आहे, 1995. आणि यामध्ये त्यानं हा जो पक्ष आहे शिवसेना, हा युतीनं आलेला आहे. आणि ही युती त्याला कोणत्या पक्षाची होती, भारतीय जनता पक्ष, जे की आपण अगोदर अभ्यासलेले राष्ट्रीय स्तरावर.
2014च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात भाजपसोबत सत्तेत सहभागी.
आणि 2014च्या निवडणुकीनंतर जर पाहिलं आपण तर भारतीय जनता पार्टीसोबतच महाराष्ट्रात सत्तेत सहभागी असणारा शिवसेना हा पक्ष आहे.
2019मधील निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यासोबत महाविकास आघाडी करून सत्तेत.
आणि 2019मधील निवडणुकीनंतर जर पाहिलं आपण तर काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे जे दोन पक्ष आहेत त्यांच्यासोबत त्यांनी एक नवीन आघाडी तयार केली. त्याचं नाव काय होतं, महाविकास आघाडी. आणि 2019पासून महाविकास आघाडीचं सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं. त्यानंतर आहे शिरोमणी अकाली दल.
पंजाबमधील महत्त्वाचा प्रादेशिक पक्ष 1920मध्ये स्थापना.
आता शिरोमणी अकाली दल जो आहे तर त्याची स्थापना 1920 आहे आणि याचा जो प्रदेश आहे तो कोणता आहे, पंजाब. पंजाब जो आहे तर या राज्यामधील एक महत्त्वाचा प्रादेशिक पक्ष आहे शिरोमणी अकाली दल.
धार्मिक व प्रादेशिक अस्मिता जोपासण्यास प्राधान्य.
आणि दोन प्रकारच्या ज्या अस्मिता आहेत, एक धार्मिक आणि दुसरा आहे प्रादेशिक, है ना. तर अशा दोन गोष्टींची अस्मिता जोपासण्यामध्ये प्राधान्य देणारा हा शिरोमणी अकाली दल.
पंजाबमध्ये अनेक वर्षे सत्तेवर.
आणि जी पंजाबची जी विधानसभा आहे की नाही तिथली, तर या विधानसभेवर अनेक वर्ष सत्तेवर असणारा हा शिरोमणी अकाली दल पक्ष आहे. त्यानंतर आहे जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स.
काश्मीरमधील प्रमुख प्रादेशिक पक्ष 1932 साली स्थापना.
तर स्वातंत्र्याच्या अगोदरच म्हणजे 1932 साली स्थापन झालेला जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स पक्ष हा एक प्रादेशिक पक्ष आहे काश्मीरमधला.
काश्मीरी जनतेच्या हितसंबंधांचा पाठपुरावा, स्वायत्तता जोपासण्यासाठी प्रयत्नशील.
आणि जी काश्मीरी जनता आहे तर त्यांचेच हितसंबंध आहे की नाही, प्रादेशिक विचारसरणी आणि स्वायत्तता जोपण्यासाठी सतत प्रयत्नशील असणारा असा हा पक्ष आहे. त्यानंतर आहे आसाम गण परिषद.
सरकारबरोबरील वाटाघाटीतून 1985 मध्ये आसाम करार 1985 साली स्थापना.
आता आसाम गण परिषद जी आहे त्याची स्थापना 1985मध्ये झालेली आहे आणि सरकारमध्ये त्यांनी वाटाघाटी करून 1985मध्ये एक आसाम करार पण केलेला आहे.
निर्वासितांचे प्रश्न सोडवणे, आसामचे सांस्कृतिक, भाषिक व सामाजिक वेगळेपण जपणे, आर्थिक विकासासाठी प्रयत्न.
आता बाहेरून एखादा व्यक्ती जर आपल्या राज्यामध्ये वसत असेल तर त्याला काय म्हणतो आपण? निर्वासित. तर या निर्वासितांचे प्रश्न सोडवणे, त्यानंतर आसामचे सांस्कृतिक है ना, भाषिक आणि सामाजिक जे वेगळेपण आहे इतर राज्यापेक्षा हे जपण्याचं काम हा पक्ष करत असतो. त्यानंतर आर्थिक विकासासाठी सुद्धा प्रयत्न हा आसाम गण परिषद करत असतो.
गेली अनेक वर्षे आसाममध्ये सत्ताधारी पक्ष.
आणि आसाममध्ये एक सत्ताधारी पक्ष म्हणून आपण कोणाकडे बघतो? आसाम गण परिषदेकडे. उरलेले पक्ष जे आहेत हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करू. त्यानंतरचा पक्ष आहे द्रविड मुन्नेत्र कळघम.
1920 मधल्या जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर द्रविड मुन्नेत्र कळघम या राजकीय पक्षात झाले.
आता 1920मध्ये जी जस्टिस पार्टी ही ब्राह्मणोत्तर चळवळ होती, तर याचं रूपांतर कशामध्ये झालं? द्रविड मुन्नेत्र कळघम हा राजकीय पक्ष, DMK म्हणतात त्याला आपण शॉर्टकटमध्ये.
1944 मध्ये जस्टिस पार्टी द्रविड कळघम म्हणून ओळखली जाऊ लागली.
44मध्ये जर पाहिलं तर त्या पार्टीचं पूर्ण नाव होतं justice party Dravida Kazhagam, JPDK.
1949 मध्ये यातून एक गट बाहेर पडला व त्या गटाने द्रविड मुन्नेत्र कळघम पक्ष स्थापन केला.
आणि 1949मध्ये या पार्टीमधून एक गट बाहेर पडला आणि त्या गटानं स्वतःचं नाव काय दिलं? द्रविड मुन्नेत्र कळघम, DMK.
त्यातूनही बाहेर पडलेल्या एका गटाने All India Anna Dravida Munnetra Kazhagam या पक्षाची 1972मध्ये स्थापना केली.
आणि 1972मध्ये त्याच्यातून सुद्धा एक गट बाहेर पडला आणि त्याचं नाव आहे All India Anna Dravida Munnetra Kazhagam, AIDMK, है ना. म्हणजे काय होतं, तुम्ही निवडणुकीमध्ये पाहिलं ना, DMK, AIDMK असे नाव तुम्ही ऐकताल पाहिजे. लॉंग फॉर्म फक्त बऱ्याच वेळेस आपण वापरत नाही.
तमिळ अस्मिता जोपासण्याचे प्रयत्न, केंद्राच्या आघाडीतही काही काळ सहभाग.
आणि तमिळ अस्मिता जी आहे तर त्या जोपासण्यामध्ये त्यांचा प्रयत्न असतो आणि केंद्राच्या आघाडीतही त्यांचा काही काळ काय होता, सहभाग होता.
सर्व स्तरांवरील मतदारांचा पक्षाला पाठिंबा, सत्तेत दीर्घकाळ राहिल्याने अनेक उपाययोजना राबवल्या.
आणि कोणत्याही स्तराचा मतदार असू द्या तर सर्व स्तरावरील मतदारांचा पक्षाला काय आहे, पाठिंबा आहे. बरोबर आहे का? म्हणजे या पक्षाला जे आहे तर जनमत म्हणण्यापेक्षा म्हणजे फार सर्व प्रकारच्या मतदारापर्यंत पोहोचलेला हा पक्ष आहे आणि सत्तेतसुद्धा त्यांनी दीर्घकाळ राहिल्या आणि अनेक प्रकारच्या उपाययोजनासुद्धा त्यांनी राबवलेल्या आहेत.
भारतात प्रत्येक राज्यात अनेक प्रादेशिक पक्ष आहेत. त्यांनी त्या त्या राज्याच्या राजकारणावर प्रभाव टाकलेला आहे.
आणि निश्चितच राज्याच्या राजकारणावर प्रभाव कोणाचा असतो? त्या राज्यातील प्रादेशिक पक्षांचा.
त्याचे एक उदाहरण म्हणून महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्षांची दोन निवडणुकांच्या संदर्भातील कामगिरी खालील तक्त्यात दिली आहे.
आता 2009 आणि 2014 यामध्ये आता आपण जे प्रादेशिक पक्ष पाहिला होता शिवसेना, ठीक आहे नाही, त्यांनी पहा 2009मध्ये 44 आणि 2014मध्ये किती, 63 एवढ्या जागा जिंकल्या होत्या, ठीक आहे नाही. आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2009मध्ये 13, मात्र 2014मध्ये 1. शेतकरी कामगार पक्षांचे सुद्धा आहेत, समाजवादी पक्षांचे सुद्धा 4 जागा दिसतील तुम्हाला, है ना. वरती भारिप बहुजन महासंघ आहे, बहुजन विकास आघाडी अगोदर 2 होत्या, नंतर किती झाल्या 3. त्यानंतर राष्ट्रीय समाज पक्ष त्यांची पण 1 होती. त्यानंतर ऑल इंडिया मजलिसी इत्तेहादुल मुस्लिमीन यांच्या 2014मध्ये 2 जागा आल्या. जनसुराज शक्ती जी आहे त्यांच्या 9मध्ये 2 जागा होत्या, लोकसंग्राम पक्षाची 1 आणि स्वाभिमानी पक्षाची 1. स्टार जो दाखवलेला आहे तर हे जे ऑल इंडिया मजलिसी इत्तेहादुल मुस्लिमीन जे पक्ष आहे तो 2009मध्ये अस्तित्वात नव्हता. सांगा पाहू.
भारतातल्या सर्वच राज्यांमध्ये प्रादेशिक पक्ष आहेत. त्या सर्वांची येथे दखल घेता येणार नाही. भारताच्या नकाशाच्या आधारे आणखी काही प्रादेशिक पक्षांविषयी माहिती मिळवा.
Okay, next.
या पाठात आपण भारतातील राष्ट्रीय आणि प्रादेशिक पातळीवरील राजकीय पक्षांचा आढावा घेतला. पुढील पाठात राजकीय चळवळींचे आपल्या जीवनातील महत्त्व समजून घेऊ.
म्हणजे इथं आपण काही राष्ट्रीय पक्ष पण पाहिले आणि काही प्रादेशिक पक्ष. नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपण सामाजिक व राजकीय चळवळी या संदर्भात माहिती घेऊ.